नमस्कार, माझं नाव Dr Neeraj Rayate. मी पोटाच्या सगळ्या आजारांची ट्रीटमेंट दुर्बिणीद्वारे करतो. पुण्यामध्ये ज्युपिटर हॉस्पिटल बाणेर येथे मी काम करतो. आज आपण पोटदुखीची विविध कारणे या विषयावर चर्चा करूया. आपल्याला जर पोटात दुखत असेल तर पोटदुखीसोबत काही विविध लक्षणांकडेही आपण लक्ष द्यायला हवं. आपली जी पोटदुखी आहे त्याच्यासोबत ताप असेल तर पोटाचं कुठल्या तरी प्रकारचं इन्फेक्शन असण्याची शक्यता असते. तसंच आपल्या पोटदुखीसोबत मळमळणं, उलटी होणं, पोट साफ न होणं अशा तक्रारी असतील तर पोटदुखीची कारणं ही आतड्यांशी निगडीत असण्याची शक्यता जास्त असते. आतड्यांशिवाय पोटातल्या इतर अवयवांमुळे सुद्धा आपल्याला पोटदुखी होऊ शकते, जसं की मुतखडा किंवा किडनीमधला खडा. खरं तर मुतखड्याचा आणि पोटदुखीचा किंवा पोटाच्या आतड्यांचा अर्थार्थी काही संबंध नसतो, परंतु किडनीचे खडे, युरेटरमधले खडे यांना पुरवठा करणाऱ्या ज्या नसा असतात, नर्व्ज असतात त्या आणि आपल्या आतड्यांच्या नर्व्ज ह्या एकच प्रकारच्या असतात. त्यामुळे मुतखड्यामुळे जरी पोटात दुखलं तरी त्याची कळ आपल्याला आतड्यांच्या कळेसारखीच जाणवू शकते. जेव्हा आपल्याला पोटात दुखतं तेव्हा प्रामुख्याने आपल्याला पोटाच्या कुठल्या भागात दुखतं आहे याचा आपण विचार करायला पाहिजे. काही जणांना पोटाच्या ठराविक भागात दुखणं होतं तर काही जणांना पोटाच्या सर्व भागांमध्ये दुखणं जाणवतं. याला आम्ही लोकलाइज्ड पेन किंवा जनरलाइज्ड पेन असं म्हणतो. जर लोकलाइज्ड पेन असेल आणि तो पोटाच्या खालच्या भागांमध्ये असेल, विशेषतः उजवीकडे असेल, तर त्याचं कारण अपेंडिक्स असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर लोकलाइज पेन हे पोटाच्या फासळ्यांच्या खाली उजवीकडे असेल तर त्याचं कारण पित्ताशयातील खडे असायची शक्यता नाकारते. पोटातल्या त्रासांमध्ये अपेंडिक्स आणि पित्ताशयातले खडे ही दोन कॉमन कारणं आहेत ज्याच्यासाठी पेशंट्स आम्हाला कन्सल्ट करतात. याशिवाय बऱ्याचदा पोटात बेंबीच्या भागामध्ये कळ करून दुखणं, जांघेच्या भागामध्ये कळ करून दुखणं, बेंबीच्या भागामध्ये फुगा येणं, जांघेच्या भागामध्ये फुगा येणं अशा प्रकारच्या तक्रारी असतील तर ह्याचं कारण बेंबीचा किंवा जांघेचा हर्निया असायची शक्यता असू शकते. सो पोटदुखी जर म्हटलं तर त्याची कारणं ही गोळ्या औषधांनीही ठीक करता येतात आणि जर त्रास गोळ्या औषधांनी ठीक होत नसेल तर आपल्याला ऑपरेशनचीही गरज भासू शकते.
सोप्यात सोपी गोष्ट, पोटदुखीच्या आजाराचं निदान करण्यासाठी काही तपासण्या केल्या तर आपल्याला ते सहज शक्य होऊ शकतं. सध्या प्रचलित असलेली पोटाची सोनोग्राफी ही तपासणी पोटदुखीच्या कारणांची छान प्रकारे उलगडा करून देऊ शकते. बऱ्याचदा आम्ही डॉक्टर सुद्धा आमच्याकडे पेशंट तपासायला आल्यानंतर त्यांना पोटदुखीसोबत काय त्रास आहे, पोटदुखीसोबत उलटी मळमळ झाली का, पोटदुखीसोबत ताप होता का, ह्या माहितीसोबतच 99% परिस्थितीमध्ये पोटाची सोनोग्राफी सुद्धा करून घेतो. जर पोटदुखीचा त्रास हा 24 ते 48 तासात झालेला असेल आणि त्याच्यासोबत ताप असेल, उलटी मळमळ असेल तर हे पोटदुखीचं गंभीर कारण असू शकतं आणि अशा वेळेला डॉक्टर सांगतील त्या तपासण्या करून त्याचे योग्य ते उपचार करून घेणं आवश्यक ठरू शकतं. जर आपली पोटदुखी ही महिनोन महिने चालणारी असेल तर त्या आजाराचं निदान नेमकं कशामुळे झालेलं आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला आवश्यक जास्तीच्या अजून तपासण्या सुद्धा करायची गरज भासू शकते. विविध प्रकारच्या पोटाच्या करायच्या तपासण्यांमध्ये सोनोग्राफी सोबतच पोटाचा सीटी स्कॅन ही एक कॉमनली परफॉर्म केली जाणारी तपासणी आहे. जर गरज भासली आणि सोनोग्राफीमध्ये पुरेशी माहिती मिळाली नाही तर सर्जन डॉक्टर कॉमनली पोटाच्या सीटी स्कॅनची तपासणी ॲडव्हाइस करतात. सीटी स्कॅनची तपासणी ही आपल्याला आपल्या आजाराचं नक्कीच निदान करून देऊ शकते. त्यामुळे पोटाची सोनोग्राफी, सीटी स्कॅन या तपासण्या डॉक्टर सांगत असतील तर त्या जरूर करून घ्याव्यात. याचसोबत बऱ्याचदा रक्ताच्या सुद्धा काही तपासण्या डॉक्टरांकडून सांगितल्या जातात आणि या कॉमनली केल्या जाणाऱ्या तपासण्यांशिवाय जर आवश्यकता भासली तर एंडोस्कोपी म्हणजे तोंडाची जठराची दुर्बिणीद्वारे तपासणी किंवा मोठ्या आतड्याची दुर्बिणीद्वारे तपासणी, ज्याला आपण गॅस्ट्रोस्कोपी किंवा कोलॉनोस्कोपी म्हणतो, यातूनही आपल्याला आवश्यक अशी जास्तीची माहिती कळू शकते. पोटदुखी ही लाईटली घेण्यासारखी गोष्ट नाही आणि जर सातत्याने पोटात दुखत असेल तर नक्कीच आपण डॉक्टरांकडे जाऊन त्यांना दाखवून त्यांच्याशी विचारविनिमय करून त्यांचा सल्ला घेऊन ते जे सांगतील त्या तपासण्या करून पोटदुखीचं कारण समजून घेणं गरजेचं आहे. आत्ताच आपण म्हटलं तसं पित्ताशयातील खडे, अपेंडिक्स, हर्निया, मूतखडे, पोटाची इन्फेक्शन्स, पोटाचा अडथळा अशी अनेक पोटात दुखीची कारणं असल्यामुळे ह्या कारणांचं निदान झाल्यानंतर त्यांना गरज पडेल तशी आपल्याला ऑपरेशनची ट्रीटमेंट करता येऊ शकते. विविध पोटदुखींच्या कारणांची ट्रीटमेंट कशी करतात याविषयी सविस्तर चर्चा आपण पुढच्या भागांमध्ये करू. तुम्हाला जर हे आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुम्हाला आम्ही कशावर व्हिडिओज बनवावेसे वाटतात याविषयी जरूर आम्हाला कळवा. Thank you.